सर्वप्रथम समस्त बदलापूरकरांचं मी खरं तर तुमचा बदलापूरकरांचा मी आभार व्यक्त करतो, कारण की बदलापूरकरांमध्ये आता आम्ही तुमच्यामध्ये जे सामान्य नागरिक आहोत, त्याच्यामुळे बदलापूरकरांमध्ये आपण वावरतो जेव्हा लोकांमध्ये, त्यावेळी आपल्याला त्यांच्या गरजा कळतात. आता हे जे सत्ताधारी पक्ष आहेत, म्हणजे केंद्रात त्यांची सत्ता, राज्यात हे लोक एकत्र बसतात, परंतु स्थानिक पातळीवर त्यांचं विभाजन का होतं हे प्रत्येक बदलापूरकरांना माहिती असणं गरजेचं आहे. त्याच कारणास्तव बदलापूरकरांचे जे मूळ समस्या आहेत, बदलापूरकरांचे जे मूळ प्रॉब्लेम आहेत, त्याला पूर्णपणे इग्नोर केलं जात आहे. आज तुम्ही जर पाहिलं प्रसार माध्यमांमध्ये फक्त एकच चालू आहे, हा त्याच्यावरती टीका टिप्पणी करतो, तो त्याच्यावरती टीका टिप्पणी करतोय. याच्या व्यतिरिक्त बदलापूरकरांना आपण काय दिलं गेलं पाहिजे? आतापर्यंत बदलापूरमध्ये एक सुसज्ज शासकीय रुग्णालय नाहीये. बदलापूरमधले विविध प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत. बदलापूरमध्ये म्हणतो आपण एक शासकीय शाळा नाही आहेत उच्च दर्जाच्या. बदलापूरमध्ये विविध प्रश्न आहेत, सामान्यांचं पाण्याचा प्रश्न आहे, स्मार्ट मीटरचे प्रश्न आहेत. म्हणजे तुम्ही कसल्याच प्रकारे जनतेला न विचारात घेता तुम्ही त्यांच्या घरोघर जाऊन तुम्ही स्मार्ट मीटर लावलेत. असे विविध जनतेचे प्रश्न आहेत. त्या जनतेच्या प्रश्नाला पूर्णपणे दुर्लक्षित केलं जात आहे. आणि कुठे ना कुठे तरी आम्हाला असं वाटलं, आम्ही लोकांमध्ये जेव्हा आम्ही वावरतो, आम्ही लोकांमध्ये राहणारे लोक आहोत, त्याच्यामुळे लोकांमध्ये जेव्हा वावरत असताना आम्हाला हे कळालं की लोकांना एक अपेक्षा आहे तिसऱ्या पर्यायाची. परंतु कसं होतंय, बदलापूरमध्ये ज्या प्रकारची गुंडशाही प्रवृत्ती, ज्या प्रमाणे हुकुमशाही प्रवृत्ती या शहरामध्ये, त्याच्यामुळे कोणीच हिंमत करत नाहीये आणि लोकांना अपेक्षा आहे कोणीतरी नक्कीच पुढाकार घेईल. त्याच्यामुळे आपण जे बदलापूर शहरामध्ये राहतो, या शहराला महापुरुषांच्या स्पर्शाने पावन झालेले शहर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपण पाहिला तर त्यांनी हा विचार नाही केला की तो पुढाकार घेईल, तो पुढाकार. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय विचार केला, मला सर्व स्वराज्य घडवायचंय तर मला पुढाकार घेणे. त्याच अनुषंगाने बाबासाहेब आंबेडकरांनी पण सुद्धा हा पुढाकार तो पुढाकार याची पर्वा न करता आपण स्वतः पुढे आलो पाहिजे आपल्या लोकांसाठी, तो विचार बाबासाहेबांनी सुद्धा ठेवला. त्यांनी या देशाला संविधान दिलं. त्याच महापुरुषांना प्रेरित होऊन आम्ही सुद्धा त्या महापुरुषांचे अनुयायी आहोत. आम्ही हा निश्चय केला की आपल्या शहराला तिसऱ्या पर्यायाची गरज आहे. लोकांना हेच चेहरे वारंवार का दाखवत बसायचे? आज हा, उद्या त्यांची बायको, त्यांची मुलं, त्यांची हेच कधी कधीपर्यंत चालणार आहे? लोकांना हवाय लोकांमधला चेहरा, लोकांना हवाय सर्वसामान्य शिकलेला व्यक्तिमत्व, जो ज्यांना त्यांच्या जे प्रॉब्लेम्स आहेत लोकांचे, त्या प्रॉब्लेमची जाणीव त्यांना असेल. आज मी पण एक सामान्य कुटुंब, गोरगरीब कुटुंबातला व्यक्ती, तेव्हा मला माहिती आहे पाण्याचा प्रश्न आम्ही कसे फेस करतो, विजेचा प्रश्न आम्ही कसे फेस करतो. अक्षरशः या शहरामधला आपण जर पाहिलं, लाखो करोडो फक्त मोठमोठ्या कार्यक्रमांना खर्च होतात, परंतु त्या पुढाऱ्यांना हे वाटत नाही की या शहराचं आपण काहीतरी देणं लागतो, तर या शहराला आपण एक शासकीय रुग्णालय द्यावं उच्च दर्जाचं, तसं काही वाटत नाही. त्या सगळ्या अशा विविध गोष्टी आहेत अजून या बऱ्याचशा अशा गोष्टी ज्या टप्प्याटप्प्याने आम्ही लोकांसमोर मांडूच. परंतु आज मी जनतेला एक आव्हान करतो आपल्या मार्फत की आम्ही तुमच्यासाठी मैदानात उतरलोय. राजकारण करणं सोपं नसतं, राजकारणामध्ये असं तडकीफड बोलणं सोपं नसतं, आपले विचार मांडणं सोपं नसतं. आज आपण अशा देशामध्ये राहतोय की हुकुमशाही देश झाला सध्या आज आपला, जिथं बोलणं पण गुन्हा आहे. जर आपण एका प्रस्थापित लोकांबद्दल जर आपण बोललो तर आपल्यावरती कशा प्रकारचे प्रेशर आपल्या प्रत्येकाला पाहिजे, परंतु आम्ही लोकांसाठी, जनतेसाठी आज आम्ही इथं उभे. त्याच्यामुळे आमची हीच माफक अपेक्षा आहे, लोकांना जसं आम्ही तिसरा पर्याय देतोय तसं या तिसऱ्या पर्यायाला बदलापूरकर भरभरून प्रतिसाद देतील अशी आमची अपेक्षा आहे.